हॅलो मित्रांनो, मी Nayan Pedgaonkar. माझ्या मंगळावरची शाळा या कवितेचा व्हिडिओ पाहिला आहे ना? नाही? काळजी करू नका. वरती आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतोय. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये त्या मंगळावरची शाळा या कवितेतले काही प्रश्न मी विचारणार आहे आणि त्यांचे उत्तरं हा माझा अनय देणार आहे. हो ना अनय?
हो.
चला करूयात सुरू मंगळावरची शाळेचे प्रश्न उत्तर. चलो, पहिला प्रश्न, मंगळावरची मुले कुठे आली?
मंगळाचे मुले पृथ्वीवर आले.
पृथ्वीवर कोण आले?
पृथ्वीवर मंगळावरचे मुले आले.
मंगळावरच्या मुलांनी कुठल्या गमती सांगितल्या?
मंगळावरच्या मुलांनी त्यांच्या शाळेतल्या गमती सांगितल्या.
कुठल्या शाळेत पाटी पेन्सिल नसते?
मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते.
कुठल्या शाळेत शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते?
मंगळावरच्या शाळेत शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते.
कुठल्या शाळेत शिक्षकांच्या हातात पुस्तक असते?
पृथ्वीवरच्या शाळेत शिक्षकांच्या हातात पुस्तक असते.
मंगळावरच्या शाळेत कशाचे ओझे नसते?
मंगळावरच्या शाळेत पुस्तकाचे वजन असते.
मंगळावरच्या वर्गात काय असते?
संगणक पेटी, लॅपटॉप मंगळाच्या वर्गात असते.
मंगळावरच्या शाळेत मुलांकडं काय असते?
संगणक डबी मंगळावरच्या शाळेत मुलांकडे असते.
संगणक डबीमध्ये काय असते?
मुलांचा सगळा अभ्यास, सगळी खुबी संगणक डब्बीमध्ये असते.
गमती सांगताना अचानक काय झाले?
गमती सांगताना अचानक एक तबकडी चमकली.
तबकडीनी काय केले?
मंगळावरच्या मुलांना तबकडी घेऊन गेली.
मंगळावरच्या मुलांना तबकडी कुठे घेऊन गेली असेल?
मंगळावरच्या मुलांना तबकडी मंगळ ग्रहावर घेऊन गेली असेल.
मंगळावरची शाळा या कवितेचे कवी कोण?
मंगळावरची शाळा या कवितेची कवी फादर फिलिप कार्वालो हे आहे.
तुझ्या शाळेतील कोणती गंमत तू मंगळावरील मुलांना सांगशील?
माझ्या शाळेतील बालसभेची गंमत मी मंगळावरील मुलांना सांगेन.
Very good. अशा पद्धतीने आज आपण मंगळावरची शाळा या कवितेचे काही एका वाक्यातले उत्तरं आणि त्यांचे प्रश्न आपण इथे पाहिले आहेत. आणि अनयने सुद्धा खूप छान उत्तरं या कवितेचे सांगितले आहेत. तुझं अभिनंदन Anay.
Thank you.
Very good. Bye bye.